आणि तेव्हा ठरवलं की आपण सुद्धा नाटकातून काम करायचं, जमेल तसं लोकांना हसवायचं, त्यांचं मनोरंजन करायचं, त्यांना टेन्शनपासून दूर नक्कीच. म्हणजे सुरुवातीला तर लक्ष्मीकांत बेर्डेंचा छापच होता माझ्यावरती असं म्हणायला काही हरकत नाही.
अच्छा.
सुरुवातीला खेळायचो म्हणजे नाईन्टीन नाईन्टी सिक्स म्हणजे एकोणीसशे शहाण्णवपर्यंत मी क्रिकेट खेळलो.
हं, हं.
झाल्यानंतर मग असं वाटलं की आता नाटकच आपलं आयुष्य होऊ शकते, म्हणून मी हे सगळं सोडून दिलं आणि नाटकाकडे वळलो. आवडता चित्रपट माझा पहिला चित्रपट पक पक पकाक, ज्याच्यात मी मास्तरची भूमिका केली होती, तो सगळ्यात आवडता.
हां.
म्हणजे अजूनला अटापट्टू, जयसूर्या, नंतर डॉन नानू नर्सरी म्हणून एक बॉलर होता, ते ते सगळेच त्यावेळेला भेटले होते.
हां, हां.
रवी शास्त्री, मनोज प्रभाकर, अझरुद्दीन, सचिन तेंडुलकर या सगळ्यांनाच खूप जवळनं बघितलं होतं.
<chuckles> म्हणजे जेव्हा तुम्ही अ, लेखनासाठी ट्राय करत होते, तेव्हा जोपर्यंत तुमचे डायलॉग लिहून होत नाही तोपर्यंत ते एका रूममध्ये तुम्हाला बंद करायचे असंही ऐकलंय.
<laughs> बापरे, मी म्हणजे लोकांना मारलंय पण. <laughs> त्यांनी मला थांबवलं, त्यांनी खांद्यावरती हात ठेवला आणि ती शूलेस बांधली. तोपर्यंत असा खांदा हा त्या दिवशी काय <laughs> त्यावेळेला आपली जशी धारणा होती ना की आता नाही, आता दोन आठवडे काही हात धुवायचे नाही, कपिल देवने हात ठेवला. नाही, स्टँडअप कॉमेडीमुळे अजिबात काही होणार नाही, कारण स्टँडअप कॉमेडी खरं सांगायचं तर मला ती फारशी आवडत नाही. किंवा नव्वद वर्षाचे आजोबा आजी यांनी सगळ्यांनी एकत्र बसून ते एन्जॉय केलं तर ते खरं नाटक आहे, तो तो खरा चित्रपट आहे, तर ते खरं स्टँडअप कॉमेडी आहे. असे
हं, हं. पण सर मग जेव्हा बालगंधर्व या जागेसाठी नूतनीकरण या रंगमंचाच्या नूतनीकरणाचा विषय चालू होता, तर तुम्ही त्यासाठी विरोध केला होता सर.
विनोदाचा बादशाह सतीश तारे ह्याच्याबरोबरच मी काम करत होतो. तुम्ही मला लोक भेटले की पक पक पकातले पक पक पकाकमधले मास्तर ना तुम्ही असं विचारतात आणि आनंद होतो त्यामुळे.
अच्छा.
एका ठिकाणी तीन नाट्यगृह होऊन काही भलं होणार नाही कोणाचं.